साठीच्या उंबरठ्यावर पोहोचलेल्या पॉल अंकलनं गरीब घरातील लहान मुलांना आपल्या वासनेची शिकार बनवलंय. 11 वर्षांच्या पीडित मुलानं त्याचा भांडाफोड केल्यानंतर कोकण रेल्वे पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत आणि त्याला कोलवाळ पोलिसांकडे सुपूर्द केलंय. म्हातार चाळ करणाऱ्या याच वासनांध पॉल फोन्सेकाचा हा खास रिपोर्ट. थिवीतील पोर्तुगीजकालीन घरात राहणाऱ्या 59 वर्षीय पॉल फोन्सेका हा आजूबाजूला राहणाऱ्या गरीब घरातील मुलांशी जवळीक साधायचा. शाळेत जाणारी मुलं त्याला पॉल अंकल म्हणून हाक मारायची. हा पॉल अंकल मुलांना गाडीवरून फिरवायचा, त्यांना चांगलं गिफ्ट द्यायचा, खाऊ पिऊ घालायचा. इतका प्रेमळ अंकल भेटल्यामुळं त्याच्या मुखवट्यामागचा वासनांध सैतान कोणालाच दिसला नाही. पण 5 जानेवारीला त्याचा खरा चेहरा समोर आला. हा पॉल 11 वर्षाच्या मुलाला घेऊन पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास थिवी रेल्वे स्थानकावर गेला होता. या मुलाला बघून कोकण रेल्वे पोलिसांना त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. त्यामुळे त्यांनी जाऊन पॉलला हटकलं. अचानक पोलिसांनी चौकशी सुरू केल्यानं पॉल गांगरून गेला. इतक्यात मुलानं पोलिसांकडे धाव घेऊन वाचवण्यासाठी विनंती केली. या प्रकारानंतर कोकण रेल्वे पोलिसांनी त्याला तात्काळ अटक करून कोलवाळ पोलिसांच्या स्वाधीन केलं. कोलवाळ पोलिसांनी महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बोलावून मुलाची चौकशी केली, तेव्हा मुलानं अतिशय धक्कादायक खुलासे केले. वासनेची लहर आली की पॉल अंकल मुलांना त्याच्या घरात घेऊन जायचा. तिथं चॉकलेट किंवा खाऊमध्ये गुंगीचं औषध घालून त्यांना खायला द्यायचा. त्यांना अश्लील चित्रफिती दाखवायचा. मुलांना गुंगी चढल्यानंतर त्यांना वासनेची शिकार बनवायचा. हा किळसवाणा प्रकार बघून मुलं घाबरायची, तेव्हा तो मुलांना ठार मारण्याची धमकी द्यायचा. अशा प्रकारे त्याच्या घरात रस्सी, सुरा, मुलींची अंतर्वस्त्र देखील सापडली आहेत. संशयितानं पीडित मुलाच्या लहान भावावर देखील अत्याचार केल्याचं समजलं. एखादा मुलगा सहकार्य करत नसल्यास किंवा ऐकत नसल्यास संशयित त्याला मारबडव करायचा. या प्रकारामुळं मुलं दहशतखाली होती. काही लहान मुलांना त्यानं पॉर्नोग्राफी व्हिडिओ बघण्याची सवय लावल्याचं पालकांना आढळून आलंय. अशा प्रकारे त्यानं अनेक लहान मुलांचं आयुष्य बर्बाद केल्याचा संशय आहे. त्याच्याविरोधात पोलिसांनी कलम 137 उपकलम 2, कलम 115 उपकलम 2, कलम 351 उपकलम 2, goa बालकायदा कलम 8 उपकलम 2 आणि पॉक्सो कायदा 8 आणि 12 अंतर्गत गुन्हा नोंद केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.